श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 317. बाईसाच्या आग्रहाप्रसंगी अदृश्य. सर्वज्ञ भिंगारहून जाताना मध्यंतरी दोन रस्ते मिळाले. एक रस्ता पावा विनाशिनीला जात होता व एक रस्ता जेऊरला जात होता. जेऊर गावी बाईसाचे नातेवाईक होते. बाईसाने विनंती केली, बाबा, पाव विनाशिनीला जाण्याऐवजी जेऊरला चला. सर्वज्ञ म्हणाले, बाई, आमची प्रवृत्ती नाही, आग्रह करू नका. बाईसाने तीन वेळा म्हटले. सर्वज्ञांनी तिन्ही वेळा नकार दिला आणि तिसऱ्या वेळेला सर्वज्ञ अदृश्य झाले. तेव्हा सर्वज्ञ न दिसल्यामुळे बाबा बाबा म्हणून बाईसाने आर्त हाक मारली व मूर्छित झाली. मग सर्वज्ञ प्रकट झाले व म्हणाले, काय म्हणता बाई? आम्ही बाईसा सावध झाली. मग बाईसाने विचारले, हा बाबा, आपण कोठे होते? सर्वज्ञ म्हणाले, आम्ही ह्या रिंगणीच्या झाडाखालीच होतो. बाईसाने म्हटले, पण आपण तर मला दिसले नाहीत. सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही तुम्हाला सांगितले होते की आग्रह करू नका. यावर सर्वज्ञांनी आग्रहाची गोष्ट सांगितली. तेव्हा मागून उपाध्ये आले आणि बाईसाने त्यांच्या पुढेच मागील सर्व वृत्तांत सांगितला. उपाध्ये म्हणू लागले, बाई, तुम्ही आम्हा सर्वांचे थोर नुकसान कराल. आज गंभीर प्रसंग ओढवला असता, अघटित घटना घडली असती. यावर बाईसा म्हणाली, आता नाही करणार आग्रह. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.